कुरूंदवाड प्रभाग क्रमांक नऊमध्ये लक्ष्मीबाई आवळे यांनी प्रचारात घेतली आघाडी. कुरूंदवाड नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊमध्ये आंदोलन सम्राट माजी नगरसेवक राजू आवळे यांच्या सौभाग्यवती लक्ष्मीबाई राजू आवळे या काँग्रेसकडून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. प्रभागात त्यांनी प्रचार सुरू केला असून जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. राजू आवळे यांचे सामाजिक कार्य आणि कुरुंदवाड शहराला रखडलेला पाणीपुरवठा व्हावा यासाठी दोनशे दिवस उपोषणांचे हत्यार उपसले, त्यामुळे ते अधिकच चर्चेत आहेत. शहरातील लोकांच्या मनात त्यांची निर्माण झालेली प्रतिमा या निवडणुकीत त्यांना यशापर्यंत नेईल असे दिसते. सर्वसामान्यांचे नेतृत्व म्हणून राजू आवळे यांची ओळख आहे, तर प्रभागापासून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने ते अग्रेसर आहेत. लक्ष्मीबाई आवळे हे प्रभागात सर्वपरिचित आहेत. महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत. शिक्षण तसेच प्रभागातील सर्वांगीण विकास यावर आवळे यांनी लक्ष केंद्रित केले असून या निवडणुकीत त्यांनी सर्वांगीण विकास या मुद्द्यावर निवडणूक लढवित आहेत.